Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. वर्धाच्या सिंदी रेल्वे नगर परिषदेत निवडणुकीचा सामना चांगलाच रंगात आलाय. भाजपकडून ज्या उमेदवाराला गेल्या वर्षभरापासून कामाला लागायला सांगितले त्याच उमेदवाराला डावलण्याचा घाट घालण्यात आलाय. आश्वासन मिळाले पण ऐनवेळी उमेदवारी देण्यातच आले नाही, असाच किस्सा उमेदवार सांगतोय.
मी आधी घेतला असता, काही विषय नव्हता त्याच्यात, पण ज्यावेळेस त्यांनी जो पाठीमागून माझ्यावर वार केला तर ते खूप चुकीचं झालं. त्यांनी मला सांगितलं आठ दिवसापासून का तुम्ही तयारी करा. मी तयारीला लागली, सगळ्या गोष्टी झाल्या, इव्हन मी फॉर्म पण भरला. माझी मोठे मरण पावले म्हणून मी त्यांच्या म- मरणासाठी गेली. आणि त्या दिवशी संध्याकाळी घरी आल्यावर दहा साडेदहा अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत एक दोन थोडेसे आम्हाला अं, नगरसेवकाची लिस्ट फायनल करायची होती, ते केली, सगळ्या गोष्टी ठरल्या. आणि ज्यावेळेस मला त्यांनी अं, म्हणजे मागून वार केल्यासारखा रात्री अं, बारा वाजता सव्वा बारा वाजता सांगतात की नाही, अं, तुमची सीट कटलेली आहे, ती दुसऱ्याला देण्यात आली. तर त्यावेळेस मला खूप वाईट वाटले ह्या गोष्टीचा, का मी पक्षासाठी काय नाही केलं. आणि पक्षाचं म्हणजे अतूट स- श्रद्धा आहे माझीवाली, तर पक्षाने मला वर आणलं. पक्षाचे ध्येय धोरणावर जे त्यांनी आतापर्यंत घडवलेलं, त्यांचे जे ध्येय धोरण आहे त्याच्यात मी खरी उतरली. काही असं पक्षासोबत मी कधी हे नाही केलं. आणि एकदम माझ्यावर असा आघात झाला का मला काही कळलं नाही का काय केलं पाहिजे म्हणून. दिवस आमच्याजवळ कमी होते. म्हटलं नाही, आपण जनतेची मागणी आहे आपल्याला आणि लोक म्हणत आहे का नाही मॅडम तुम्ही पाहिजे, जना जनता जनार्दन ठरवते ना. कोणत्याही एखाद्या व्यक्तीसाठी जर त्यांची तयारी असली का नाही आम्हाला ही मॅडम पाहिजे आणि हे तुम्ही करू शकता, म्हणून मी माझी अपक्ष फॉर्म भरायची तयारी केली. आणि तो आता मागं कुठल्याही याच्यात मी ते घेण्याच्या तयारीत नाहीये. हा माझा ठाम निर्णय आहे.
सिंदी रेल्वे येथे भारतीय जनता पक्षाच्या शहर अध्यक्ष म्हणून सौ अजया अनिल साखळे कार्यरत आहे. पक्षाचे काम म्हटले की सर्वाधिक पुढाकाराने ते पूर्ण करण्याचा प्रयत्न अजया साखळे यांचा राहिलाय. बचत गट, पतसंस्था, पक्ष बांधणी यासह सामाजिक उपक्रमात पुढाकार घेणाऱ्या साखळे यांना उमेदवारीचे आश्वासन मिळाले, पण नामांकन दाखल करण्याचा अखेरच्या दिवशी ते आश्वासन हवेतच विरले.
पहिले तर आमचं असं काही म्हणजे ठरलेलं नव्हतं नगराध्यक्ष पदासाठी, तर पण ज्यावेळेस माझं रोस्टर निघालं, जे लेडीजचं रोस्टर निघालं, त्यामुळे सगळ्यांच्या माझ्याकडनं विपा अं, सगळ्यांना म्हणजे माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. का ज्या लेडीज दहा वर्षापासून इथे काम करत आहे, सतत आमच्या संपर्कात येत आहे, तर त्याच्यामुळे ते म्हणे मॅडम तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या सोबत आहे. आता प्रचार करता करता शहराध्यक्ष पद माझ्याकडे असताना आम्ही म्हणजे फिरायचंच काय आहे काय नाही, तर तीन महिन्यांना आमच्या दोघांची चक्कर राहते, कोणाच्या काही समस्या असल्या तर आम्ही त्या पार पाडत राहतो. तर गेल्यानंतर मॅडम म्हणे तुम्ही आम्हाला नगराध्यक्ष पद म्हणून म्हणजे तुम्ही पाहिजे म्हणे. मी म्हटलं तुम्ही पाहिजे पण सगळ्याच गोष्टी येते म्हटलं, ते करते वेळेस म्हटलं मला थोडा विचार कशाला तुम्ही मागं पाहता म्हणे, आम्ही तुमच्या सोबत आहे ना म्हणे.
आम्ही तुमच्या सोबत असल्यामुळे तुम्ही विचार कशाचा करतात, नगराध्यक्ष म्हणून आम्ही तुमची निवड केलेली आहे म्हणे, हे जनतेकडून आलं. म्हटलं यांना म्हटलं आपल्याला लोक म्हणत आहे घरी येत घरी येत होते, म्हणजे आम्ही तर तो विचार नाही केला, बाहेर निघालोही नाही. चला बरं आपण सहज जाऊन पाहू म्हटलं, लोक म्हणत आहे तर त्यांच्याकडे गेल्यावर त्यांचा एवढा विश्वास का मॅडम नाही तुम्ही आम्हाला पाहिजे, तुम्ही करू शकता, आजपर्यंत केलं, तुमचा प्रभाग पहा, माझ्या प्रभागामध्ये मी जे कामं केले म्हणजे प्रत्येक समाजासाठी वेगवेगळं मी काम केलेलं आहे. एक केलं मोची लोकांसाठी अण्णाभाऊ साठे उद्यान, त्याच्यानंतर आदिवासी समाजा समाजासाठी वीर बापूराव शेडमाके असं गेट केलं, त्याच्यानंतर एस सी लोकांसाठी मी विहार केलं जे पंचेचाळीस पंचावन्न लाखाचं खूप वर्षापासून रखडलेलं होतं. तर माझ्यासोबत जे उमेदवार होते त्यांना सोबत घेऊन नाही भाऊ आपल्याला करायचं आहे जिद्दीनं, एक म्हणजे मला जिद्द चढते कामाची का नाही आपल्याला केलं पाहिजे ना, आपण करून दाखवलं पाहिजे. सगळ्यात त्याच्यात जे आम्ही सतरा नगरसेवक होतो, सगळ्यात तुम्ही पाहून घ्या, म्हणजे गावातही फिरा, गावाचा कलही घ्या का माझ्या प्रभागात किती कामं झाले. आणि लोकांची मागणी होती का नाही साखर मॅडम तुम्ही पाहिजेच आम्हाला, असं कसं तुम्ही नाही म्हणता. म्हटलं नाही नाही म्हणत, पण पाहू म्हटलं काय आहे, तर नाही तुम्ही नाही नका म्हणून तुम्ही या उमेदवारासाठी तयार राहा म्हणून मग मी त्या पद्धतीनं माझे कामं चालू ठेवले. लोकांची आवड होती, जनतेची जी आवड होती त्याच्यामुळे मी नगराध्यक्ष पदासाठी तयारी केली.
जनतेनेही त्यांना दाद दिली. पक्षातर्फे उमेदवारीची आशा मावळल्यानंतर त्या आता बंडखोरी करीत अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहे. काहीही झाले तरी आपण उमेदवारी मागे घेणार नसल्याची ठाम भूमिका मांडत आपली हिंमत त्यांनी दाखवली आहे. सिंदी रेल्वे येथे भाजपकडून राणी स्नेहल कलोडे यांना उमेदवारी देण्यात आली, तर काँग्रेसकडून वनिता डफ रिंगणात असणार आहे. भाजप आमदार, माजी खासदार, वरिष्ठ पदाधिकारी यांच्या आशेवर असणाऱ्या साखळे यांनी त्यांच्या कुटुंबियांना तयारी देखील केली होती. आधीच जनसंपर्क दांडगा असल्याने सिंदी येथील जनतेनेही त्यांना दाद दिली. पक्षातर्फे उमेदवारीची आशा मावळल्यानंतर त्या आता बंडखोरी करीत अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहे. काहीही झाले तरी आपण उमेदवारी मागे घेणार नसल्याची ठाम भूमिका मांडत आपली हिंमत त्यांनी दाखवली आहे. सिंदी रेल्वे येथे भाजपकडून राणी स्नेहल कलोडे यांना उमेदवारी देण्यात आली, तर काँग्रेसकडून वनिता डफ रिंगणात असणार आहे. आता भाजपचा सदस्य अपक्ष म्हणून रिंगणात उतरल्यावर सिंदी रेल्वे येथील मतदार या उमेदवाराला कशी पसंती देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सातबाऱ्यावर सातबाऱ्यावर धान्य असताना मी म्हटलं मी नक्की तुमच्यासाठी प्रयत्न करीन म्हटलं. मॅडम म्हणे हा प्रॉब्लेम खूपच आमचा जी नाही नाही म्हणे, आम्ही दिवसभर काम करतो आणि सगळीकडे जातो, सगळ्यांना धान्य मिळते, आम्हाला मिळते. म्हटलं माझा प्रयत्न राहील. तर त्या अनुषंगाने मी त्या कामात लागले. नाही यांना यांचा जो निवडून आल्यानंतर माझं पर पहिला पहिला प्रयत्न तोच होता की मी त्यांच्यासाठी धान्याच्या याच्यासाठी कामात लागले. तर त्याच्यामुळे तहसीलदाराकडे, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसकडे असे जाताना ते म्हणे नाही ज्याचा सातबारा आहे त्याच्यातच मिळते. सर म्हटलं सातबारा त्यांच्याकडे शेती नाही आहे, गो गरीब मजूर आहे, त्यांना काम करावं लागते दिवसभर, ते दोनशे रुपये मजुरीनं कामाला जातात, अशा लोकांची परिस्थिती नाही आहे. तर त्या ह्याच्यात मला कलेक्टरांनी आदेश देऊन त्यांनी अं, आपल्या तहसीलदारांना सांगितलं का मॅडमचा जो प्रॉब्लेम आहे ते पहा आणि त्यांचं जे काम आहे ते करा. त्या कामात मला सहा महिने लागले. ते काम माझं करता करता इतकं चांगलं झालं की मी साडेसातशे लोकांचं रेशन कार्ड धान्य चालू केले. ते माझं पहिलं काम झालं. त्याच्यानंतर मी कॅम्प घेतला. कॅम्पमध्ये मला चांगला यश मिळालं. त्याच्यानंतर घरी तर येत गेले तर काही विषयच नाही राहिला. त्याच्यानंतर आमच्याकडे घरकुलचा प्रॉब्लेम आला का मॅडम म्हणे तुम्ही तर हे काम करतच आहे, घरकुल म्हणे आम्हाला भेटून राहिली, ही स्कीम आहे गव्हर्नमेंटची, तर तुम्ही त्यामध्ये लक्ष घाला. तर आम्ही रात्री दिवसभर लोक ते कामाला जायचे, नऊ साडेनऊ वाजता आम्ही इथं घरी बसून सतत त्यांच्या मिटिंगा घेतल्या रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत. ते लोक येतही होते, मग त्यांना कोणत्या कॅटेगरीत बसते त्यानुसार त्यांचे फॉर्म भरून दिले. मी, माझे मिस्टर आणि एक दोघं मुलं सोबत होते आमच्याकडले. त्यामुळे माझे वार्डात सगळ्यात जास्त घरकुल लागले लोकांचे. आणि एक काम करता करता मला म्हणजे लोकां जनतेचा जे विश्वास होता माझ्यावर, तर त्यामुळे मी माझेवाले कामं जे प्रयत्न होते ते करत गेले. मी बँकेमध्ये समर्थ नागरिक बँकेमध्ये संचालिका आहे. तर माझ्या अंडरमध्ये सत्तर पंच्याहत्तर लोक म्हणजे बचत गट आहे. एका गटामध्ये दहा ते बारा लेडीज आहे. तर त्यांना गट त्यांना लोन देण्यापासनं तर त्यांचं लोन वसुलीपर्यंत मी काम करते आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे माझ्या त्या गटातल्या लेडीजसोबत बोलणं होतच राहते.